नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता मार्केटमध्ये मस्त अशा तुरी आलेल्या आहेत, तर ह्याच्या आधी मी तुरीच्या दाण्याची आमटी कशी करायची त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे, किंवा तुरीच्या दाण्याची भाजी कशी करायची त्याचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुरीच्या दाण्यांपासून नाश्ता कसा तयार करायचा त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर आज आपण तुरीच्या दाण्यांची विदर्भ स्पेशल अशी सोले वांगी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सोले वांगी बनवणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी दीडशे ग्राम वांगी घेतलेली आहेत आणि दोनशे ग्राम तुरीच्या शेंगा आहेत ना त्या सोलून त्याचे दाणे घेतलेले आहेत. ह्या तुरीच्या शेंगांना ना विदर्भात साईडला ना सोले बोलतात. वांगी आहेत ना ते आपल्याला कापून पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे ती काळी पडत नाहीत. वांगी आणि तुरीचे दाणे आहेत ना ते मी पाण्यात घातलेले आहेत आणि ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. तर एक छोटावाला कांदा घेतलेला आहे, त्याला उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि एक असं चिमूटभरच होईल असं खोबरं घेतलेलं आहे सुकं किसून आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याला एक चमचा तेलावर खरपूस भाजून घ्यायचे. छोटा एक चमचा तेल घालून कांदा खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि खोबरं आहे ना ते बिना तेलाचंच खरपूस भाजलेलं आहे. थोडंसं इथे आलं घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथे खडे मसाले घेतलेले आहेत, ते पण एक चमचा तेलावरती परतून घेतलेले आहेत. लसूणच्या सहा पाकळ्या, काळी वेलची आहे अर्धीवाली, याचा साल आहे ते मी काढून टाकणार आहे. थोडंसं दालचिनी, एक लवंग आहे आणि दहा काळी मिरी आणि अर्धा चमचा धणे, हे सर्व एक चमचे तेलावरती चांगलं परतून घेतलेलं आहे. एकत्र करायचं आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं, लागलं तर पाणी घालू शकता. भाजी बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये मोठा एक चमचा तेल घातलेला आहे. ह्या भाजीला ना तेल जास्तच घालतात. पाव चमचा जिरं, चार कढीपत्त्याची पानं आणि दोन पिंच हिंग आणि हे आपलं वाटलेलं वाटण. हे वाटण आहे ना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर, तेलात कोथिंबीर घालायची, मस्त सुवास येतो. मसाला आपला चांगला परतून झालाय, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये पावडरचे मसाले घालायचे. छोटा पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि दोन चमचे घरचा लाल मसाला. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धना जिरा पावडर, यांना आपल्याला परतून घ्यायचे. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामध्ये आपली वांगी आणि तुरीचे दाणे पण त्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस बारीक करायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि तीन मिनटं ह्याला अधूनमधून मिक्स करत वाफ काढून घ्यायची. एक दोन तीन मिनटं ह्याला चांगलं व्यवस्थित असं मी वाफवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला ह्याला मिक्स करायचे, ते झाकण ठेवून शिजवून घ्यायचे.
आपली भाजी आहे ना तयार झालेली आहे. ही भाजी अशीच पातळसरच असते आणि तेलाची चांगली अशी करा येते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेल वाढवू शकता, मी थोडं कमीच घातलेलं आहे. विदर्भामध्ये कोणता कार्यक्रम असेल ना तर आवर्जून ही भाजी अशी केली जाते. आणि आता तर तुरीच्या शेंगांचं सीझनच आहे, तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एकदा सोले वांगी करून बघा. तयार झाली, गॅस बंद करायचा.